नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. नुकतीच mahapariksha पोर्टलतर्फे विविध पदांसाठी पदभरती घेण्यात येत आहे, ज्यालाच आपण Mega bharti असं म्हणत आहोत. त्यामध्ये विविध पदांसाठी जसं की talathi, आरोग्यसेवक, कृषी सहाय्यक, कृषी सेवक व इतर ज्या महाराष्ट्र शासनाचे जे काही डिपार्टमेंट्स आहेत त्या डिपार्टमेंटतर्फे विविध पदांसाठी विविध वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा mahapariksha पोर्टलतर्फे आता घेण्यात येणार आहे. तर या mahapariksha पोर्टलतर्फे घेण्यात येणाऱ्या ज्या एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्सचा जो सिलेबस आहे, स्पेशली talathi एक्झामिनेशनसाठी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर mahapariksha पोर्टलतर्फे घेण्यात येणाऱ्या talathi या एक्झामिनेशनसाठी नेमका आपला सिलेबस काय असेल आणि ह्या सिलेबसमध्ये नेमके कोणते पॉईंट्स आहेत जे आपल्याला सर्वात महत्त्वाचे आहेत आणि ह्याचं पॅटर्न जे आहे ते कशा पद्धतीचं असेल यावर सविस्तर चर्चा आज आपण या सेशनमध्ये करणार आहोत. mahapariksha पोर्टलतर्फे घेण्यात येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये talathi हे जे पद आहे याच्यासाठी 4 विषय देण्यात आलेले आहे. पहिला विषय आहे मराठी व्याकरण, 25 प्रश्न 50 गुण. दुसरा विषय आहे अंकगणित व बुद्धिमत्ता, 25 प्रश्न 50 गुण. तिसरा विषय आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, 25 प्रश्न 50 गुण. आणि चौथा विषय आहे इंग्रजी व्याकरण, 25 प्रश्न 50 गुण. हा जो सिलेबस आहे ह्या पॅटर्नमध्ये जो काही सिलेबस इन्क्लूड केलेला आहे त्या सिलेबसबद्दल आपण चर्चा करणार आहोत. स्पेशली आपल्या विषयाबद्दल आज आपण बोलणार आहोत. इंग्रजी व्याकरण व शब्दसंग्रह हा जो आपला विषय आहे या विषयामध्ये सिलेबस काय असेल आणि पॅटर्न काय असेल आणि प्रश्नांचं स्वरूप कशा पद्धतीचं असेल. गेल्या वर्षी बऱ्याच एक्झामिनेशन mahapariksha पोर्टलद्वारे घेण्यात आलेल्या होत्या, जसं कृषी सेवक आहे, कृषी सहाय्यक आहे, आरोग्य सेवक आहे, वित्त लेखा व अधिकारी आहे, सप्लाय इन्स्पेक्टर आहे, पुरवठा निरीक्षक ज्याला आपण म्हणतो, त्याच्यानंतर नगर परिषदची एक्झाम झाली, त्याच्यानंतर स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंटची एक्झामिनेशन झाली, त्याच्यानंतर बऱ्याच एक्झामिनेशन जसं की जलसंधारण, मत्स्य अधिकारी वगैरे वगैरे. या सर्व एक्झामिनेशनसाठी mahapariksha पोर्टलने आपला एक स्वतंत्र पेपर डिझाईन केलेला होता आणि वेगवेगळ्या शिफ्टमध्ये यांनी पेपर घेतले होते. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर घेतल्यामुळे आता जवळजवळ मागच्या 26 मार्च 2018 पासून ते आतापर्यंत mahapariksha पोर्टलने ज्या काही एक्झामिनेशन्स घेतलेल्या आहेत त्या एक्झामिनेशन्सचे जे काही PDF files आता सोशल माध्यमांवर आपल्याला बघायला मिळतात. जवळजवळ 50 ते 55 पेपर्स जे आहेत ते mahapariksha पोर्टलने आतापर्यंत घेतलेले आहेत आणि या 50 ते 55 प्रश्नपत्रिकांचा सरासर विचार जर आपण केला तर आपल्याला असं आढळून येत आहे की इंग्रजी व्याकरणाचा जो विषय आहे त्या विषयावर काही एक्झामिनेशनमध्ये 25 प्रश्न 50 गुणांसाठी विचारले, काही एक्झामिनेशनमध्ये 20 प्रश्न 40 गुणांसाठी विचारले, तर काही एक्झामिनेशनमध्ये 10 प्रश्न 10 गुणांसाठी विचारले गेले, तर काही एक्झामिनेशनमध्ये 5 प्रश्न 5 गुणांसाठी विचारले गेले. तर प्रत्येक परीक्षेमध्ये इंग्रजीचं जे वेटेज होतं ते वेगवेगळ्या पद्धतीने बायफ्रिकेट केलं होतं, परंतु ह्या एक्झामिनेशनसाठी इंग्रजीचे जे प्रश्न आहेत ते 25 प्रश्न असतील आणि 50 गुणांसाठी असतील. मग हे 25 प्रश्न जे असतील हे 25 प्रश्न कोणत्या घटकावर आधारित असतील, कोणत्या चॅप्टर्सवर आधारित असतील, कोणत्या टॉपिक्सवर जास्तीत जास्त आधारित असतील, ह्याच्यावर डिस्कशन आज आपण करणार आहोत आणि तोच आपल्या आजच्या व्हिडिओचा मुख्य उद्देश आहे. मग आपण जर बघितलं म्हणजे गेल्या एक वर्षापासून mahapariksha पोर्टल ज्या काही एक्झामिनेशन घेत आहे त्या एक्झामिनेशनमध्ये जर आपण व्यवस्थित अनालिसिस केले इंग्रजीचे क्वेश्चन्स तर आपल्याला असं दिसेल की प्रेपोजिशन हे जे चॅप्टर आहे या प्रेपोजिशन चॅप्टरवर कमीत कमी कंपल्सरी 2 प्रश्न तरी विचारले गेलेले आहेत. काही प्रश्नपत्रिकांमध्ये 3 प्रश्न देखील आपल्याला प्रेपोजिशन या चॅप्टरवर बघायला मिळतात, परंतु 2 प्रश्न हे प्रेपोजिशनवर कंपल्सरी आहेत. आपण बघू शकतो, मी या ठिकाणी आपल्याला लिहून सुद्धा देतो आहे. प्रेपोजिशन हे खूप महत्त्वाचं चॅप्टर आहे आणि या प्रेपोजिशनवर कंपल्सरी 2 क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. म्हणजे आपले इथून किती मार्क्स क्लिअर होत आहेत, 4 मार्क्स क्लिअर होत आहेत. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतंय की प्रेपोजिशन किती महत्त्वाचं चॅप्टर आहे आणि before going to the examination we must be clear with the prepositions. परीक्षेला जाण्याच्या आधी आपले प्रेपोजिशन्स क्लिअर असले पाहिजे. यूट्यूबवर आपण काही प्रेपोजिशनचे लेक्चर्स घेतलेले आहे, परंतु त्याच्यामध्ये फक्त एक प्रेपोजिशन आपण घेतलेलं आहे ॲट. आपल्या पेड कोर्समध्ये आपण सर्व प्रेपोजिशन्सला घेतलेलं आहे. जर आपल्याला आमचा पेड कोर्स जॉईन करायचा असेल तर आपण त्याला जॉईन करू शकता, कारण अतिशय कमी कालावधीमध्ये आपला हा पेपर होणार आहे. त्यामुळे या कमी कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन प्राप्त करून जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहे. त्यामुळे एकतर आपण घरी बसून प्रपोजिशनचा खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करा किंवा आपल्याकडे कमी वेळ असेल तर आपण आमचा जो सोर्स आम्ही अवेलेबल केलेला आहे त्या सोर्सवरून आपण ॲडमिशन घेऊ शकतात आणि प्रपोजिशनचे सर्व इन्फॉर्मेशन आपण मिळवू शकता. सेकंड जो टॉपिक आहे तो आहे आर्टिकल. आपण जर बघितलं तर आर्टिकलवर सुद्धा कंपल्सरी प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला 2 प्रश्न बघायला मिळतातच आणि 2 प्रश्न जे आपल्याला बघायला मिळतात ते 2 प्रश्न बरोबर 4 मार्क्ससाठी असतात.
दोन प्रश्न 4 मार्क्ससाठी, म्हणजे प्रपोजिशन नंतर जर कोणत्या चॅप्टरला वेटेज दिलेलं असेल तर ते कोणत्या चॅप्टरला आहे? आर्टिकलला. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये कंपल्सरी दोन प्रश्न आपल्याला आर्टिकल या चॅप्टरवर विचारले गेलेले आहेत. त्याच्यामुळे before going to the examination, this is the high time for the examination to be prepared and this is the high time for the prepositions and article to be practiced out or to be prepared or to be studied. त्याच्यामुळे आपल्याला हे दोन चॅप्टर्स खूप महत्त्वाचे आहेत. याच्यानंतर जर आपण तिसरा चॅप्टर बघितला तर तिसरा चॅप्टर जो आहे तो आहे कंजंक्शन. आपण गेल्या मागच्या वर्षापासून जर प्रश्नपत्रिकांचं, महापरीक्षेने घेतलेल्या प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस म्हणतोय. mahapariksha आता 2018 पासून एक्झामिनेशन घ्यायला सुरुवात केली. पहिला पेपर घेतला होता महापरीक्षेने 23 तारखेला, सॉरी 26 तारखेला, 26 मार्च 2018ला महापरीक्षेने पेपर घेतला होता. त्याच्यानंतर मग महापरीक्षाच आपले एक्झामिनेशन कंडक्ट करत आहे आणि आपण सुद्धा महापरीक्षा पोर्टलतर्फे घेण्यात येणाऱ्या एक्झामिनेशनलाच सामोरे जात आहात. त्यामुळे नेमकं हे कोणत्या घटकांवर आपल्याला प्रश्न विचारले जात आहे, कोणत्या चॅप्टर्सवर आपल्याला प्रश्न विचारले जात आहे हे आपल्याला माहिती असणं अति आवश्यक आहे. कारण मग आपण त्या पर्टिक्युलर चॅप्टर्सचा अभ्यास करून, स्टडी करून आपण ज्यावेळेस एक्झामिनेशनमध्ये जाणार त्यावेळेस आपल्याला ह्या पद्धतीने प्रश्नांची उत्तरं देताना आपल्याला अडचण येणार नाही. सो कंजंक्शन हा एक असा शब्द आहे की जो दोन शब्दांना जोडतो किंवा जो दोन फ्रेजेसला जोडतो किंवा तो दोन क्लॉजेसला जोडतो. एस्पेशली दोन क्लॉजेसला जोडणारा कंजंक्शनवर आपल्याला बऱ्याच प्रमाणात आतापर्यंत महापरीक्षेने घेतलेल्या पेपरमध्ये प्रश्न बघायला मिळतात. त्याच्यामुळे कंजंक्शन खूप खूप महत्त्वाचं आहे आणि this is also right and high time for the conjunction to be prepared and to be studied or to be practiced out. त्याच्यामुळे कंजंक्शनवर आपल्याला दोन क्वेश्चन्स विचारले जात आहे. This is conjunction, this is not conjunction. So कंजंक्शनवर आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात and there should be 4 marks. आणि त्या ठिकाणी किती मार्क्स असायला पाहिजे? 4 मार्क्स मिळायला पाहिजे. सो हे तीन महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत की जे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने याची प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून आपले मार्क्स जे असतील ते सिक्युअर होतील. याच्यानंतर जर आपण चर्चा केली तर पुढचा जो सर्वात महत्त्वाचा आहे तो आहे टेन्स. आणि टेन्सवर जवळजवळ आपल्याला 3 ते 4 प्रश्न विचारले गेलेले आहे आतापर्यंत. म्हणजेच आपण या ठिकाणी आपले 6 मार्क्स धरून घेऊ शकतो की टेन्स जो आहे तो खूप महत्त्वाचा चॅप्टर आहे. आणि आतापर्यंत जे काही क्वेश्चन पेपर्स झालेले आहेत त्या क्वेश्चन पेपर्समध्ये आपल्या टेन्सेसवर 2, 3 आणि 4 अशा पद्धतीने सुद्धा प्रश्न विचारले गेलेले आहेत. कमीत कमी 2 किंवा 3 प्रश्न आपल्याला टेन्सेस या चॅप्टरवर विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे एक्झामिनेशनला जाण्याच्या आधी आपले सर्व टेन्सेस पक्के असले पाहिजेत.
फक्त टेन्सेस पक्के नसून चालेल, तर त्यांचे नियम सुद्धा माहिती असले पाहिजेत. त्यांचे नियम माहिती असणंही महत्त्वाचं नाहीये. नियमानंतर ज्या संकल्पना येतात त्या संकल्पनेवर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जात आहेत आणि म्हणून हे संकल्पना जी आहे, ते कन्सेप्ट्स जे आहेत, जोपर्यंत कन्सेप्ट्स क्लिअर होत नाही तोपर्यंत टेन्सेसचे क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करता येऊ शकत नाही आणि त्यामुळे टेन्सेस हा खूप महत्त्वाचा चॅप्टर आहे. टेन्सेस जर आपल्याला क्लिअर करायचे असतील तर कोणत्याही पुस्तकामधून आपण टेन्स क्लिअर करू शकतात, परंतु टेन्सेसचे जे नियम आहेत आणि नियमानंतर ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना आपल्याला वन बाय वन एकतर महापरीक्षेने घेतलेल्या क्वेश्चन पेपर्समधून बघता येतील किंवा मग आपण स्वतःहून ह्या संकल्पना ज्या आहेत त्या शोधायच्या आहेत की नेमक्या काय संकल्पना आहेत, किंवा मग आपण आमचा ऑनलाईन कोर्स जो आहे त्याला जॉईन करू शकतात. त्याच्यामध्ये जेवढे आम्ही नियम घेतलेले आहेत, संकल्पना घेतलेल्या आहेत, त्याच्यावर इवन MPSC, PSI, STI, ASO मध्ये सुद्धा क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. त्यामुळे ऑनलाईन कोर्स जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, जे आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि जे मेगा भरतीची तयारी करत आहेत, कारण अत्यंत कमी वेळ आपल्याकडे आहे आणि या कमी वेळात आपल्याला इतक्या साऱ्या सब्जेक्ट्सचा स्टडी करायचा आहे आणि त्याच्यामध्ये इंग्लिश हा विषय जो आहे हा एक किंग मेकर, म्हणजे हा ठरवेल whether you would be king or not, whether you would be queen or not. त्याच्यामुळे हा एक डिसायडर आहे, हा डिसाईड करेल whether you are in a merit list or not, whether you are going to take the post or not. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शेवटी हा जो गेम चेंजर असेल, म्हणजे it has power to change the game of you, म्हणजेच काय की इंग्लिशमध्ये एवढी ताकद आहे की हे तुम्हाला मेरिट आउटही करू शकते आणि मेरिटमध्ये घेऊन सुद्धा जाऊ शकते. कारण बाकीचे जे 150 मार्क्स आहेत, 75 प्रश्न, मराठी व्याकरण तर आपण सर्वजण अतिउत्तम असतोच, जनरल अवेअरनेस आणि चालू घडामोडी सुद्धा आपल्या व्यवस्थित असतातच, आणि अंकगणित बुद्धिमत्ता, अंकगणितचा जरी पाठ सोडला तरी बुद्धिमत्ता सर्वांना जमतच, आणि अंकगणित जे आहे तिथे मात्र थोडंसं 90-20 होत असतं, परंतु तिथे सुद्धा आपण मेकओव्हर करतो. परंतु या ठिकाणी आपल्याला जी मर्यादा, म्हणजे जे आपल्याला या ठिकाणी भेटायला पाहिजे मार्क्स, ते आपल्याला मिळत नाही आणि त्याच्यामुळे आपण मेरिट आउट होत असतो. त्याच्यामुळे आपल्याला ह्या विषयावर खूप लक्ष ठेवायचं आहे आणि हा विषयामध्ये आलेले प्रश्न आपल्याला सोडवता आलेच पाहिजे. आणि जोपर्यंत इंग्रजीचे प्रश्न आपल्याला सोडवता येणार नाही तोपर्यंत आपण हे कन्फर्म किंवा शुअर किंवा फर्मली सांगू शकत नाही की we are going to take this post. So let's go. आणि म्हणून टेन्स जो आहे हा खूप महत्त्वाचा या ठिकाणी आहे आणि टेन्सवर आपल्याला 3 ते 4 प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर आपण पुढचा जो विषय घेतलेला आहे तो आहे इडियम्स. प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला इडियम्सवर जवळजवळ कंपल्सरी 2 प्रश्न जे आहेत ते विचारले गेलेले आहेत आणि ही 2 प्रश्न जी आहेत ही 2 प्रश्न आपल्याला देऊन जातात 4 मार्क्स.
सो कंपल्सरी 2 2 साठी बघा कोणते आहेत. प्रेपोजिशन कंपल्सरी 2 प्रश्न आहेत, आर्टिकल कंपल्सरी 2 प्रश्न आहेत, कंजंक्शन कंपल्सरी 2 प्रश्न आहेत, टेन्सेस कमीत कमी 3 ते 4 प्रश्नांवर भर दिलेला आहे. त्याच्यानंतर इडियम्स जे आहेत हे सुद्धा आपल्याला 2 प्रश्न देत आहेत 4 मार्क्ससाठी. इडियम्स म्हणजे काय? वाक्प्रचार. आणि वाक्प्रचारांमध्ये व्हरायटीज आहेत. जसं महापरीक्षेने आतापर्यंत जे वाक्प्रचार इडियम्स विचारलेले आहेत ते रंगांशी रिलेटेड वाक्प्रचार विचारलेले आहेत, बर्ड्स आणि ॲनिमल्सच्या नावाशी रिलेटेड वाक्प्रचार इडियम्स विचारलेले आहेत आणि बॉडीचे जे पार्ट्स आहेत या बॉडीच्या पार्ट्सच्या नावावरून काही वाक्प्रचार, काही इडियम्स तयार झालेले आहेत. या इडियम्सला सुद्धा महापरीक्षेने विचारलेला आहे. त्यामुळे इडियम्स करत असताना या इडियम्सला महापरीक्षेने फ्रेज नाव दिलेलं आहे. या इडियमला mahapariksha फ्रेज असं म्हणते, इडियम्स क्लिअरली म्हणत नाही, फ्रेज म्हणत असते आणि त्या फ्रेजचा अर्थ आपल्याला विचारलेला असतो, परंतु ती फ्रेज नसून ती एक्झॅक्टली काय असते, इडियम असते. आणि हे वाक्प्रचार जे आहेत हे कोणते वाक्प्रचार आहेत? आपल्या बॉडीचे जे पार्ट्स आहेत त्यांच्याशी रिलेटेड किंवा ॲनिमल्सचे जे जे नावं आहेत त्यांच्याशी रिलेटेड किंवा जे बर्ड्सचे नावं आहेत त्यांच्याशी रिलेटेड इडियम्स आपल्याला विचारले जातात. 2 प्रश्न कंपल्सरी आपल्याला इडियम्स विचारले गेलेले आहेत, 4 मार्क्स आपल्याला इथून मिळू शकतात. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो इव्हन MPSC, PSI, STI, ASO मध्ये सुद्धा ट्रेंड सुरू आहे, महापरीक्षेच्या प्रत्येक शिफ्टमध्ये प्रत्येक पेपरमध्ये त्याच्यावर कंपल्सरी एक प्रश्न विचारलाच जातो आणि तो प्रश्न म्हणजे punctuation. And this is one of the most important parts, punctuation. पंक्च्युएशनवर compulsory आपल्याला एक प्रश्न विचारला जात आहे आणि याच्यावरून आपल्याला मिळतात 2 मार्क्स. सो एक प्रश्न आपल्याला पंक्च्युएशनचा नक्कीच विचारला जाणार आहे आणि पंक्च्युएशनच्या प्रश्नाला आपल्याला उत्तर देता आलंच पाहिजे, कारण पंक्च्युएशन जे आहे ते खूप महत्त्वाचे आहे आणि ह्या पंक्च्युएशनमधून कंपल्सरी एक प्रश्न आपल्याला विचारला जात आहे 2 मार्क्ससाठी. त्याच्यामुळे इथून आपल्याला कळतं की punctuation is also one of the most important parts or most important topics. त्याच्यानंतर आपण इतके सारे टॉपिक्स बघितल्यानंतर आपल्याकडे पुन्हा एकदा जर 25 प्रश्नांची प्रश्नपत्रिका जर आपल्यासमोर येत असते तर आपण म्हणू शकतो की त्या ठिकाणी आता इथून जे आहे, इथून हा जो एक छोटासा सेशन आहे हा इथे वर्ड्स सेशन सुरू होतो. म्हणजेच काय की एकतर सिनॉनिम्स किंवा अँटॉनिम्सवर आपल्याला 2 प्रश्न 4 मार्क्ससाठी विचारले जातात आणि इथूनच एक मिसस्पेल्ड आणि सफिक्स इथून 2 प्रश्न 4 मार्क्ससाठी आपल्याला विचारले जातात.
सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्द, अँटॉनिम्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द. इथून आपल्याला एकतर दोन सिनॉनिम्स विचारले जातील किंवा एक सिनॉनिम्स एक अँटॉनिम्स विचारला जाईल. दोन प्रश्न आपल्याला 4 मार्क्ससाठी विचारले गेलेले आहेत. त्याच्यानंतर मिस स्पेल्ड म्हणजे चुकीचं स्पेलिंग, कोणत्या 4 ऑप्शनपैकी एक शब्द चुकीचा लिहिलेला आहे ते ओळखायला सांगतील किंवा एखादा शब्द देतील आणि तो शब्द कंप्लीट होण्यासाठी नेमका कोणता सफिक्स, प्रेफिक्स किंवा पोस्टफिक्स लागेल, अशा पद्धतीने आपल्याला दोन प्रश्न 4 मार्क्ससाठी विचारले जातील. आणि हे जे आहेत हे फार फार महत्त्वाचं आहे वर्ड्स आणि फ्रेजेसच्या दृष्टिकोनातून. आणि त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर मग सरते शेवटी 25 गुणांची प्रश्नपत्रिका असेल तर आपल्याला मिळतो एक पॅसेज, ज्याला आपण रीडिंग कॉम्प्रिहेन्शन असं म्हणतो. आणि हा पॅसेज असतो 5 प्रश्नांचा आणि याच्यावर मिळतात आपल्याला 10 मार्क्स. आणि इथून जे आहे ते प्रश्नांचं आपण म्हणू शकतो की थोडंसं इंटेलिजन्स होतं किंवा शिफ्टिंग होते किंवा इंटरचेंज सुद्धा क्वेश्चन्स होत असतात. आणि हे आतापर्यंत सरासरी आपण काढलेलं आहे. ॲव्हरेज एक क्वेश्चन्सचा कसा आहे ते प्रत्येक प्रश्नपत्रिकेचा अभ्यास केल्यानंतर हे एक आपण ओव्हरव्ह्यू आपण या ठिकाणी घेतलेला आहे की ह्या टेबल थ्रू जर आपण गेलो किंवा ह्या डेटा थ्रू जर आपण गेलो तर नक्कीच आपल्याला मदत होऊ शकते. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर एक प्रश्न जो आहे तो डिटर्मिनर्सवर आपल्याला विचारला जात आहे. डिटर्मिनरवर आपल्याला एक प्रश्न 2 मार्क्ससाठी विचारला जात आहे. मग आपण जर प्रश्नांची संख्या बघितली तर 2, 2 4, 2 6, 6 आणि 3 9, 10 11 12 13 14 15 16, 16 आणि 5 21, 21 आणि 1 22, अशा पद्धतीने अजूनही आपल्या प्रश्नांची संख्या ही 22 झालेली आहे. इथून एखादा प्रश्न जर आपल्याला क्वेश्चन टॅगवर विचारला तर तो प्रश्न येऊ शकतो, कारण यापूर्वी क्वेश्चन टॅगवर सुद्धा महापरीक्षेने प्रश्न विचारलेला आहे. परंतु direct and indirect speech, active and passive व्हॉइसवर आतापर्यंत महापरीक्षेने कोणताही प्रश्न विचारलेला नाहीये. त्यामुळे त्यांचा अभ्यास करायचा की नाही करायचा ह्याच्याबद्दल अजूनही संभ्रम आहे. परंतु माझं एकच म्हणणं आहे की परीक्षेला जाणाऱ्या कॅन्डिडेटने सर्व टॉपिक्सची फ्रॉम टॉप टू बॉटम इतकी जबरदस्त प्रॅक्टिस करायला पाहिजे की क्वेश्चन कोणत्याही सेशन, सेक्शन, टॉपिक्स, सब टॉपिक्समधून ये किंवा कोणत्याही रूल्स किंवा कोणत्याही कन्सेप्टचा क्वेश्चन असो तो आपल्याला आलाच पाहिजे, कारण तेवढा जर आपल्याला येत असेल तर आपण मेरिटमध्ये येऊ शकतो. तर हा एक छोटासा ओव्हरव्ह्यू मी आपल्याला इंग्रजी व्याकरणच्या येणाऱ्या प्रश्नपत्रिकांच्या म्हणजे घेतलेल्या mahapariksha पोर्टलने घेतलेल्या प्रश्नपत्रिकातून काढलेला एक छोटासा सार आहे, छोटासा एक कन्क्लुजन आहे आणि this is the logical way to interpret this data.
सो हा जो डेटा आहे हा एक इंटरप्रिट केलेला आहे मागच्या क्वेश्चन पेपर्सचा आधार घेऊन. कदाचित होऊ शकतं की येणारी क्वेश्चन पेपर थोडीशी वेगळी असेल किंवा पूर्णपणे वेगळी असेल, परंतु इतके टॉपिक्स जे आहेत ते डायरेक्टली चेंज होऊ शकत नाही. त्यामुळे ह्या टॉपिक्सवरून क्वेश्चन्स तर आपल्याला येतील, परंतु प्रत्येक टॉपिक्समधून येईलच याची सुद्धा गॅरंटी देता येत नाही. याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नांबद्दल चर्चा करणार आहोत की नेमकी प्रश्नांची जी लेवल आहे, प्रश्नांचा जो दर्जा आहे, प्रश्नांचं जे पॅटर्न आहे ते कशा पद्धतीने बदलवण्यात आलेलं आहे आणि आपली तयारी ही कशा पद्धतीने असली पाहिजे, या संपूर्ण उदाहरणाचं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या सेशनमध्ये घेणार आहोत. त्या सेशनमध्ये येणारे जे प्रश्न आहेत त्यांची डिफिकल्टी लेवलवर सुद्धा आपण बोलणार आहोत की जर महापरीक्षेने असं ठरवलं की सोपी पद्धत वापरायची किंवा मॉडरेट पद्धत वापरायची तर प्रश्न कशा प्रकारे ह्या टॉपिक्सवर येऊ शकतात, आणि जसं की त्यांनी जलसंधारण किंवा इतर प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्नांची जी क्वालिटी होती ती सिम्पल किंवा मॉडरेट न ठेवता थोडीशी ॲडव्हान्स ठेवली होती, थोडीशी कॉम्प्लिकेटेड ठेवलेली होती. तर ज्यावेळेस महापरीक्षेची लेवल कॉम्प्लिकेटेड होते त्यावेळेस प्रश्नाचा पॅटर्न कसा बदलतो आणि प्रश्न विचारण्याच्या पद्धतीमध्ये कशा प्रकारे बदल केला जातो ह्याच्यावर आपण आता पुढचा सेशन घेणार आहोत. तोपर्यंत अपेक्षा करतो की आज आपण हे जे काही सांगितलेलं आहे हे आपल्याला पूर्णपणे कळालेले असेल आणि इथून आपल्या अभ्यासाची दिशा आपल्याला मिळेल आणि त्या दिशा मिळाल्यानंतर अभ्यासाची गतीसुद्धा आपली वाढेल, एवढीच मी अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो. तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय. आणि आमचं यूट्यूब चॅनल बघत राहा अँड गिव्ह अ सपोर्ट. आणि आम्ही आपल्या सर्वांसाठी एक ऑनलाईन कोर्स उपलब्ध केलेला आहे. जर आपल्याला वाटत असेल की तो कोर्स आपल्यासाठी महत्त्वाचा आहे तर आपण त्या कोर्सला जॉईन करू शकतात. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा, रजिस्टर करा, लॉग इन करा. And if you want to buy our course, you can buy the course from the app. एकाच वेळेला आपल्याला संपूर्ण सिलेबसचे व्हिडिओज आपल्याला तिथे मिळतील, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याच व्हिडिओचा वेट करावा लागणार नाही आणि कोणताही व्हिडिओ आपण कितीही वेळेस बघू शकतात. त्यामुळे एक परिपूर्ण तयारी जी आहे ती आपली त्या ॲपमधून, व्हिडिओजमधून होणार आहे. तर आपण त्यांचा नक्कीच फायदा घ्या. तोपर्यंत काळजी घ्या, टेक केअर, बाय.